नमस्कार नांदेडकर. Punjabi dishes, Chinese dishes, pav bhaji, ice cream व ज्यूस इत्यादी मेनूसाठी प्रसिद्ध असलेले गोदावरी कॉम्प्लेक्स, VIP road, ITI Nanded येथील आईस अँड स्पाईस या व्हेज रेस्टॉरंटला 11 वर्ष पूर्ण होऊन 12व्या वर्षात यशस्वीरित्या पदार्पण केल्यामुळे सर्व ग्राहकांचे, नांदेडकरांचे आईस अँड स्पाईसचे मालक मंगेश बारडकरांनी आभार मानले. त्याचबरोबर या ठिकाणी काम करणारे सर्व कामगारांचे सुद्धा त्यांनी यावेळी आभार मानले. या ठिकाणी महिलांच्या वेगवेगळ्या पार्टीज वगैरे होत असतात. या ठिकाणी असणाऱ्या महिलांसुद्धा प्रतिक्रिया दिल्या.
मी सौ अश्विनी दमकोंडवार. आमचा बऱ्याच वर्षापासून हा BC group आहे, पण मुद्दामच आम्ही हा 12वा वर्धापन दिन असल्यामुळे इथे BCचं आयोजन केलं. इथे वैविध्यपूर्ण आम्हाला नेहमीच चविष्ट जेवण मिळतं. जेवण आहे, पंजाबी आहे, चायनीज आहे, आईस्क्रीम आहे, स्वीट्स आहेत, शिवाय ज्यूस, चाट आयटम, सगळेच आयटम आहेत इथे आणि ते अतिशय चवदार. आणि या हॉटेलचे मालक दत्तात्रय बारडकर उर्फ मंगेश बारडकर यांचं हे अतिशय म्हणजे वागणं आणि आम्हाला दिलेली वागणूक यामुळे वारंवार आमचं यासाठी इथे मोह आवरत नाही आम्हाला आणि आम्ही नेहमीच इथे BC ठेवत असतो आणि इतरही कार्यक्रम ठेवत असतो. इतर काही छोटे छोटे कार्यक्रमाचं आयोजन पण आम्ही इथं म्हणजे नेहमीच करत असतो.
या ठिकाणी जे काही मेनू मिळतात त्या मेनूबद्दल काय सांगता?
सर्व प्रकारच्या चवदार पदार्थ आहेत त्यांच्या इथे आणि वागणूक अतिशय छान मिळते आम्हाला इथे आणि सेंटर प्लेस असल्यामुळे येणाऱ्यांना पण अतिशय कन्व्हिनियंट आहे हे
माफक दरात.
आणि सर्व काही माफक दरामध्ये इथे असतं, त्यामुळे आमची चॉईस, फर्स्ट चॉईस हीच असते.
सौ शरयू अभिजित बारडकर. येथे असलेले हॉटेलचे मालक श्री मंगेश बारडकर, मॅनेजर विनोद काळे आणि दिगंबर पवार या सगळ्यांना मी 11व्या वर्षातून 12व्या वर्षात पदार्पण केल्याबद्दल खूप खूप शुभेच्छा देते आणि त्यांना नांदेडकरांचं प्रेम पुढेही असंच मिळत राहो अशी इच्छा व्यक्त करते.
आमच्या सर्व महिलांच्या खूप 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 शुभेच्छा.
सर्व महिला मंडळांच्या वतीने खूप शुभेच्छा.
आमच्या अशाच नेहमी नेहमी भिस्या इथे होत राहतात आणि आम्हाला खूप खूप छान रिस्पॉन्स मिळतो इथे.
12व्या वर्षात पदार्पण केल्याबद्दल.
मी विनोद काळे राहणार पूर्णा. मी इथं 11 वर्षापासून काम करतो. हे 11 वर्ष पूर्ण होऊन 12व्या वर्षी पदार्पण केलेलं आहे. त्यानिमित्ताने आम्ही आमच्या मालकाला शुभेच्छा शुभेच्छा देतो. आणि तसे पाहायला गेलं तर आमचे मालक सगळे मनमिळाव आहेत. इथला मॅनेजर आहे, आमचे सेठचे भासा एक सुशांत सेठ म्हणून एक आहेत, हे देखील मनमिळाव आहेत, चांगला स्वभावाचे आहेत. त्यामुळे आम्हाला 11 वर्ष कुठं गेलीत हे आम्हाला आत्तापर्यंत कळालं नाही.
म्हणजे तुम्ही 11 वर्षापासून एकाच ठिकाणी
एकाच वर्षापासून, 11 वर्षापासून एकाच वर्ष कार्यरत आहोत. हां, इथून मनसुद्धा होत नाही जायला, कारण मनमिळाव मालक हे मनमिळाव येते, भाषा चांगला आहे, स्टाफ चांगला आहे, त्यामुळं आम्हाला एक इच्छा होईना काम सोडण्याची. आता मी इथून पूर्ण अप अँड डाऊन करतो, डेली डेली अप अँड डाऊन करतो.
तर बऱ्याच ठिकाणी खरं तर लोक वस्ताद वगैरे मिळतच नाही, कामच करत नाही.
हां,
काय कारण?
नाही तसं यातला काय भाग नाही सर.
मालक
हां, तसं थोडंसं कसं अडचणी असतात, जसं त्याला असं ना जसं अडचणी असू शकतात.
म्हणजे तुम्ही इथले घरचे मेंबर असल्यास
घरचे मेंबर असायचं, कारण आम्ही कामही तसं करतो म्हणून आम्हाला सेठ चांगलं वागणूक देतात. आम्ही घरच्यासारखं कामं करतो, कारण कसं आहे सर, आम्ही जर काम केलो तर आम्हाला पेमेंट भेटते. पेमेंट भेटलं म्हणजे आमचे लेकरं बाळ त्याचं गुजर निर्माण होतं. आणि आपण बाहेर गावून आलो फक्त कामासाठी आलो, आपण फिरण्यासाठी येणार ना, कामासाठी आलो तर काम करणं जरुरी आहे ना. काम करणं जरुरी, काम जर केलं तर कोणत्याही मालकाला चांगलं योग्य वाटतं बा, असं असतं ना काम.
मी रामदास कोलंबीकर. मी आयसन पाईसमध्ये 5 वर्षापासून पावभाजी, पुलाव, मसाला पाव, खडा पावभाजी इत्यादी वस्तू बनवतो. पहिलं मुंबईला होतो, आता इथं नांदेडमध्ये 5 वर्ष झालं आयसन पाईस रेस्टॉरंट मंगेश बारडकर यांच्या हॉटेलमध्ये मी 5 वर्ष झालं काम करत आहे.
आयसन पाईस हॉटेल येथे, आयसन पाईस हॉटेल येथे 10 वर्ष पूर्ण, आपलं 11व्या वर्ष. दीपक बबन हाटकर. 11 वर्ष झालं मी इथं आयसन पाईस येथे काम करीत आहे. आता 12वे वर्ष लागलेलं आहे हॉटेलला आमच्या. मी इथं कुक म्हणून काम करीत आहे. चायनीज, पंजाबी डिशेस हे वगैरे बनवित आहे मी. तरी पण इथं आम्हाला कस्टमरचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. 10 वर्ष मला इथं पूर्ण झालेले आहेत काम करीत आहे मी इथं. तरी पण आमचे सेठ वगैरे, सुशांत सेठ, सेठचे भाचे आहेत, ते संपूर्ण आमचा स्टॉप जे आहे 10-15 लोकांचा, ते संपूर्ण चांगला आहे. आमच्या इकडं भिशी पार्ट्या वगैरे बायकांच्या याच्या चालत असतात. पुन्हा संपूर्ण जे आहे समजा 10-12 वर्ष झाले हॉटेलला, तर असं आहे की समजत पण नाही इथं टाईम कधी आला, घरी कधी गेल्या, याच्यामुळं त्यामुळं सगळं इथलं वातावरण हे ते छान आहे. आयसन पाईस हॉटेल आम्ही स्टॉफकडून आमच्या सेटसाठी सगळ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
यामागची काय पार्श्वभूमी काय सांगताय?
तर आमच्या याच्यामुळंच सगळं काही होत असते आणि जे कर्मचारी आहेत ते सगळं मेहनत त्यांचीच आहे. मी शेठ असलो तरी शेवटी नावाला मेहनत त्यांचीच असते आणि त्यांच्या सहकार्यामुळंच हॉटेल हा व्यवसाय चालू असतो.
तर गेल्या 11 वर्षापासून आपण अविरत सेवा देत आहात. आपले मॅनेजर सुद्धा गेल्या 11 वर्षापासून याच ठिकाणी आहेत. आपल्या या ठिकाणच्या मेनूबद्दल आणि नांदेडवासियांच्या प्रेमाबद्दल काय सांगतो?
नांदेड वर्षाचं भरपूर प्रेम भेटलं, त्याच्यामुळेच तर आज 11 वर्ष पूर्ण कंप्लीट झाले आणि चांगल्या रीतीनं रिस्पॉन्स भेटलेला आहे आणि व्यवस्थित चालू आहे.
ठीक आहे.